जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यात स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे फर्स्ट चॉईस या शोरूमवरती. या शोरूमवरती तुम्हाला महिंद्राची TUV राहणार आहे स्टॉकमध्ये. एर्टिगा आहे, त्यानंतर सेकंड पण एर्टिगा आहे, क्रेटा आहे, स्कॉर्पिओ आहे. हो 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 Innova, Hyundai i20, Renault Duster. तर मित्रांनो, फर्स्ट चॉईस या शोरूमवरती जो काही स्टॉक आहे तोच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा, म्हणजे इथला जो स्टॉक आहे त्याचा काय ऑफर राहणार आहे, काय प्राईज आहे, किती डाऊन पेमेंट केल्यावर तुम्हाला ही गाडी अवेलेबल राहील, ही सगळी काही माहिती तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे फर्स्ट चॉईसचे मॅनेजर. त्यांच्यासोबत बोलून आपण त्यांच्या शोरूमच्या स्टॉकबद्दल आणि त्यांच्या ॲड्रेसबद्दल थोडक्यात माहिती करून घेऊ. भाऊ, तुमचं नाव आणि तुमच्या स्टॉकबद्दल थोडक्यात माहिती द्या.
शेख असलम नाम है मेरा. दिल्ली गेट का एड्रेस है अपना, औरंगाबाद दिल्ली गेट. फर्स्ट चॉइस नाम है ऑफिस का अपनी. और
आपल्या स्टॉकमध्ये कोणकोणत्या गाड्या अवेलेबल राहतात?
Creta, Brezza, Ertiga, Verna, Dzire, Scorpio, BM, i20, i10, सगळे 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 आहे ना.
तुमच्याकडे लोनची सुविधा वगैरे अवेलेबल आहे का?
लोन की सुविधा है, सब है अपने पास.
ओके, आपला ॲड्रेस शेअर करा.
Address Aurangabad, first choice, Delhi gate, Aurangabad.
Address. तर मित्रांनो, हे शोरूम जे आहे दिल्ली गेटच्या एक्झॅक्ट बाजूलाच हे शोरूम आहे फर्स्ट चॉईस म्हणून. डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस, नंबर वगैरे तुमच्यासोबत शेअर करू. व्हिडिओमध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, आपण आता फर्स्ट जे गाडी आहे ती स्कॉर्पिओ पाहतोय. स्कॉर्पिओची डिटेल्स वगैरे सगळं काही तुमच्यासोबत शेअर करण्यात येईल. तर व्हाईट कलरमध्ये स्कॉर्पिओ आहे. आणि भैया, स्कॉर्पिओचं कोणतं मॉडेल आहे? S2. तर S2 आहे स्कॉर्पिओमध्ये. व्हाईट कलरची गाडी आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये, गाडीवर कुठेही डेंट वगैरे नाही आहे. गाडी आता आतमधनं बघू. हे गाडीची कंडिशन, सीट कंडिशन, डॅशबोर्ड वगैरे. गाडीचे पाचही टायर जे आहे बिलकुल बटन असे टायर आहे. नवीन टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. पाऊस येण्याची शक्यता, त्याच्यामुळे आपण गाडी जे आहे फास्ट कव्हर करतोय. आता गाडीचे जे मॅनेजर आहे शोरूमचे ते आपल्याला डिटेल देतील. काय सांगता गाडीबद्दल?
फर्स्ट ऑनर है, 2015 का है. गाड़ी कंपनी मेंटेन है, इंश्योरेंस चालू है, 15 का गाड़ी है और देना है 7.5 लाख रुपए ऑफर है, कम ज़्यादा हो जाएंगे.
तर मित्रांनो, 7.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर आता आपण नेक्स्ट गाडी बघू. नेक्स्ट TUV आहे.
Ertiga
ले लो TUV.
2015 का।
तर मित्रांनो, TUV पाहतोय आपण.
बात कर लो ना, अंदर बैठे ना भाई।
तर मित्रांनो, बाहेरून TUV T8 हे मॉडेल आहे. गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये बाहेरून. आता आतमधनं सुद्धा आपण गाडी बघू.
मॉडल कुछ सबका है।
तर हे TUVचं डॅशबोर्ड, TUV 300 हे मॉडेल आहे. गाडी मस्त अशा कंडिशनमधून आतमधनं सुद्धा आहे. मस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. आता आपण डिटेल्सवरती येऊ.
2017 का,
काय सांगता भाऊ?
2017 का गाड़ी है, फर्स्ट ऑनर है, 6.5 लाख रुपए ऑफर है, कम ज़्यादा हो जाएंगे।
6.5 लाख रुपये ह्या TUVचा ऑफर दिलेला आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ. नेक्स्ट आहे एर्टिगा.
2019।
2019 हे मॉडेल आहे. गाडीवरती चिखल वगैरे उडलेला आहे. तुम्ही स्वतः येऊन जर गाडी बघितली त्यावेळेस तुम्हाला गाडीची कंडिशन वगैरे कळेल. एर्टिगा हायब्रिड स्मार्ट, गाडीचं dashboard, music system, AC, airbag नाही का याला?
एयर बैग है, टॉप एंड मॉडल है,
टॉप एंड मॉडेल आहे, एअरबॅगसुद्धा आहे.
बटन स्टार्ट है।
गाडी बटन स्टार्ट आहे. कसं मित्रांनो, आपण जे ते फास्ट फास्ट कवर करतोय. गाडीचे टायर वगैरे बी चांगल्या अशा कंडिशनमध्ये असेल, बट हे चिखलामुळं मला काही समजत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस शोरूमला व्हिजिट द्याल तर गाडी व्यवस्थित चेक करणारच आहे. गाडीच्या चारही टायरमध्ये अलॉय आहे. आता आपण या गाडीच्या डिटेल्सवरती येऊ.
2019 का गाड़ी है, 12.5 लाख रुपए ऑफर है, फर्स्ट ऑनर है, कंपनी मेंटेन गाड़ी है, इंश्योरेंस चालू है, डीजल।
इन्शुरन्स, डिझेल, पेट्रोल. ओके. तर मित्रांनो, या गाडीची डिटेल्स आपल्याला मिळाली आहे. जे काही पूर्ण डिटेल्स तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर सुद्धा कॉल करू शकता. नेक्स्ट एर्टिगाच आहे.
2018।
2018ची एर्टिगा आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, पांढऱ्या रंगात गाडी आहे. चारही टायरमध्ये अलॉय व्हील्स, पेट्रोल अशी गाडी आहे. VDI model.
गाडीचं dashboard, airbag, AC, music system, seat cover, back seat cover, overall गाडी छान कंडिशनमध्ये. ज्यावेळेस तुम्ही व्हिजिट कराल, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्याल, तेव्हा तुम्हाला गाडीची कंडिशन वगैरे काय आहे ते कळेल. तर आता आपण डिटेल्सवरती येऊ. तर काय सांगता भाऊ?
2018 का है, सेकंड ऑनर है गाड़ी। गाड़ी का ऑफर है 9.5 लाख रुपए, कम ज़्यादा हो जाएंगे।
तर मित्रांनो, 9.5 लाख रुपये या एर्टिगाचा ऑफर दिलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा कमी केल्या जाईल. ज्यावेळेस तुम्ही शोरूमवरती येऊन ऑनरसोबत फायनल कराल डील, त्यावेळेस कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडी,
तो भैया, ये 2016 की ना क्रेटा?
तर नेक्स्ट गाडी जी आहे क्रेटा आहे. ह्युंदाईची क्रेटा, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर 75%. पाऊस स्टार्ट झाला मित्रांनो. गाडीचं dashboard, music system, infotainment, AC, airbag, seat condition, back seat condition. तर मित्रांनो, आता आपण क्रेटा बघितली, क्रेटाच्या डिटेल्सवरती येऊ. भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
2016 का गाड़ी है, फर्स्ट ऑनर है, 9 लाख रुपए ऑफर है, कमी ज़्यादा हो जाएंगे।
9 लाख ऑफर.
हाँ, कम ज़्यादा हो जाएंगे।
गाडीवर लोन वगैरे होईल का?
हाँ, हो जाएंगे।
तर मित्रांनो, गाडीवरती लोनची सुविधा सुद्धा अवेलेबल आहे. भाऊनी जे काही ऑफर दिलेलं आहे, ज्यावेळेस तुम्ही डील फायनल कराल तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ. कोणसी आहे?
एस क्रॉस है, एस क्रॉस है, एस क्रॉस.
तर आपण एस क्रॉस पाहतोय, मारुती सुझुकी एस क्रॉस. गाडीला काही गोल फिरून वगैरे काही पाहिलं जाणार नाही. चारी टायरमध्ये alloy wheels, tyre condition 75%. गाडी आता आतमधनं बघू. तर मित्रांनो, एस क्रॉसचं हे डॅशबोर्ड आहे, music system, AC, airbag, seat condition, back seat condition, overall गाडीचं तुम्ही पाहू शकता. गाडी जी आहे बटन स्टार्ट अशी गाडी आहे. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये गाडी व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही फोटो वगैरे सुद्धा गाडीची मागून घेऊ शकता. तर भाऊ,
2017 का है, फर्स्ट ऑनर है, 7.5 लाख रुपए ऑफर है, कम ज़्यादा हो जाएंगे।
7.5 लाख रुपये ऑफर आहे. गाडीचे जे पूर्ण डिटेल्स वगैरे पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून गाडीचे फोटो, गाडीची डिटेल्स वगैरे मागून घेऊ शकता. तर नेक्स्ट गाडी आहे डस्टर. तर ही आहे डस्टर.
पैसे?
गाडी आतमधनं बघू.
तर मित्रांनो, डस्टरचं हे डॅशबोर्ड आहे, AC वगैरे, seat condition, back seat condition.
Tyre button एकदम, टायर भी देख लीजिए।
आओ इधर.
2017 का है, 6.5 लाख रुपये ऑफर है, कम ज़्यादा हो जाएगा। फर्स्ट ऑनर है।
गाडी फर्स्ट ऑनरमध्ये आहे, 2017 मॉडल. ऑफर काय?
6.5 लाख, 6.5 लाख।
6.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ. नेक्स्ट आहे Hyundai i20. हुंदाईची i20 आहे. MH 20, local Aurangabad पासिंगमध्ये ही गाडी आहे. i20 sports he model आहे. मित्रांनो, गाड्याची काय डिटेल असेल पूर्ण ते तुम्ही कॉल करून सुद्धा विचारू शकता. गाडीचे फोटो वगैरे सुद्धा मागून घेऊ शकता. भैया, टायर कंडिशन किती याची?
टायर 50% है।
50. तर टायर कंडिशन जे आहे 50% आहे. चारी टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. गाडी आतमधनं बघू. 20ची चावी वगैरे सापडत नाही आहे. तुम्हाला जर गाडीचे पूर्ण फोटो वगैरे पाहिजे असेल तर ते तुम्ही मागून घेऊ शकता. तर आपण डिटेल्सवरती येऊ, तर भैया आपल्याला डिटेल देतील.
2012 का है, सेकंड ओनर है, 3.5 लाख रुपये ऑफर है, कम ज़्यादा हो जाएगा।
लोनची सुविधा वगैरे अवेलेबल?
सगळे सगळे।
तर इथं जे काही गाडी 2012ची असेल त्याच्यावर लोन अवेलेबल आहे. तुम्ही कॉल करून लोनवरती सुद्धा गाड्या कशा खरेदी करता, काय डॉक्युमेंट लागतात ते विचारू शकता. तर i20 आपण बाहेरूनच बघितली. आता नेक्स्ट इनोवा आहे. टोयोटा इनोवाचं कोणतं मॉडेल आहे भाऊ? नाही, मॉडेल V model.
मॉडल।
तर टोयोटा इनोवा व्ही मॉडेलमध्ये तुम्हाला गाडी दाखवतो, नंतर आपण डिटेल्सवरती. 2.5 V model, tyre वगैरे बिलकुल बटन असे टायर आहे गाडीचे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ती इनोवा आतमधनं कंडिशन छान अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. Music system, AC, airbag, screen touch infotainment system. Overall गाडीची कंडिशन छान अशी कंडिशन आहे. आता आपण डिटेल्सवरती येऊ. काय?
पाँचों टायर 0 किलोमीटर।
आणि पाचही टायर जे आहे गाडीचे स्टेपनी पकडून ते बिलकुल 0 किलोमीटर, म्हणजे बटन असे टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. भाऊ आता डिटेल देतील.
2012, 2010 का सेकंड ओनर, 5.5 लाख रुपए ऑफर है, कम ज़्यादा हो जाएगा। लोन की भी सुविधा है।
तर मित्रांनो, 5.5 लाख ऑफर दिलेला आहे, याच्यामध्ये ते कमी करतील. तर इथला जो काही स्टॉक होता गाड्याचा तो तुम्हाला सगळा सगळा दाखवला आहे. आणि i10 सुद्धा या स्टॉकमध्ये. तर i10बद्दल काय सांगता?
2017 का है, फर्स्ट ऑनर है, 5.5 लाख रुपए में हो जाएगा गाड़ी।
तर मित्रांनो, i10 दाखवतो तुम्हाला इथूनच. ही i10 आहे, ह्याबद्दल सुद्धा तुम्ही डिटेल्समध्ये माहिती वगैरे घेऊ शकता. तर मित्रांनो, मी जिथं शूट केला आहे तो दिल्ली गेटच्या एक्झॅक्ट बाजूला आहे फर्स्ट चॉईस म्हणून शोरूम. या शोरूमवरती used cars तुम्हाला अवेलेबल आहे. या स्टॉकमध्ये Ertiga, Scorpio, Creta, S Cross, Innova, TUV असा गाड्याचा स्टॉक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.